आपण पाहत आहात live Maharashtra police times news channel.
भाजपाला तगडा झटका. राजकारणात मोठी घडामोड घडली आहे. ओडिशामध्ये लोकसभा आणि विधानसभा दोन्ही निवडणुकांमध्ये भाजपाने दणदणीत विजय नोंदवला आहे. भाजपने बहुमताने राज्यात सरकार स्थापन केले आणि राज्याचे दीर्घकाळ मुख्यमंत्री असलेले बिजू जनता दल बीजेडी अध्यक्ष नवीन पटनायक यांची हकालपट्टी केली. संसदेत बहुतांश मुद्द्यांवर बीजेडी भाजपासोबत होती. मात्र आता निवडणूक निकालानंतर बीजेडीने आता भाजपाच्या नेतृत्वाखालील एनडीए सरकारविरोधात संसदेत आंदोलन करण्याचा निर्णय घेतला आहे. पटनाईक यांनी आपल्या राज्यसभा खासदारांना याबाबत महत्त्वपूर्ण मार्गदर्शक सूचना दिल्या. पटनायक यांनी काल पक्षाच्या 9 राज्यसभा सदस्यांची बैठक घेतली. 27 जूनपासून सुरू होणाऱ्या राज्यसभेच्या अधिवेशनात त्यांनी खासदारांना सक्रिय आणि मजबूत विरोधी पक्षाची भूमिका बजावण्याचे निर्देश दिले आहेत. पटनाईक यांनी खासदारांना राज्याच्या हिताशी संबंधित मुद्दे संसदेत योग्य पद्धतीने मांडण्यास सांगितले आहे. राज्यसभेतील बीजेडी नेते सस्मिता पात्रा म्हणाल्या की, 9 खासदार राज्यसभेत प्रबळ विरोधी पक्ष म्हणून काम करतील. आता भाजपाला पाठिंबा देणार नसून केवळ विरोधी पक्षाची भूमिका बजावणार असल्याचे त्यांनी सांगितले.
Live Maharashtra times news चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा.
लाईव्ह महाराष्ट्र पोलीस टाइम प्रत्येक जिल्ह्यात व तालुक्यात व प्रत्येक खेडेगावात प्रतिनिधी नेमणे आहे. संपर्क प्राचार्य doctor S. K. Gaikwad, mobile number 9850363202 या क्रमांकावर संपर्क साधावा. अन्यायाच्या विरोधात झगडणारे व न्यायाला वाचा फोडणारे, अन्यायावरती मात करणारे, अन्यायाला फुंकर घालणारे एकमेव लाईव्ह महाराष्ट्र पोलीस टाइम्स. सरकार मान्य प्रवेश देणे चालू आहे. Abhinav college of medical research education and engineering management, Solapur या कॉलेजमध्ये विविध कोर्सेसना प्रवेश देणे चालू आहे. महालक्ष्मीनगर शासकीय ITI कॉलेजच्या पाठीमागे, Vijapur road, Solapur. Mobile number 9850363202. आपल्याकडील बातम्या, जाहिरात, आपल्या मित्र परिवारातील व नातेवाईकातील वाढदिवस, शाळा, कॉलेज, महाविद्यालयाची जाहिरात व विविध सोहळे यांची जाहिरात घेणे चालू आहे. संपर्क मुख्य संपादक, live Maharashtra police times, Solapur. Mobile number 9850363202 शी संपर्क साधावा.